बहादूरवाडी तालुका वाळवा येथे बुधवारी सकाळी मोपेड घसरून झालेल्या अपघातात जयश्री सुरेश घोरपडे वय एकोणीस राहणार बहादूरवाडी ही तरुणी जागीच ठार झाली, तर दोघेजण जखमी झाले. या घटनेची आष्टा पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. मनोज मोहन घोरपडे मूळ राहणार सौदत्ती, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार बहादूरवाडी आणि जयश्रीची एक मैत्रीण असे जखमीचे नाव आहे. जयश्री घोरपडे ही तरुणी इस्लामपूर येथील वाय सी कॉलेजमध्ये बी ए प्रथम वर्षात शिकत होती. बुधवारी सकाळी ती मैत्रिणीला मोपेड दुचाकीवरून घेऊन कॉलेजला जात होती. तांदूळवाडी रस्त्यावर ती आली असता मनोज घोरपडे हा त्यांची कार एम एच दहा ई जी एकोणऐंशी चौऱ्याण्णव घेऊन जात असताना त्याच्या गाडीच्या आडवे कुत्रा आल्यामुळे त्यांनी गाडी भरधाव वेगाने चालवली. तसेच रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या चिखलामुळे स्कूटी घसरली आणि जयश्री रस्त्यावर जोराने आपटली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असता तिचा जागेवरच मृत्यू झाला. याबाबत सुरेश घोरपडे यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी कारचालक मनोज घोरपडे याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.